आज आई अंबाबाईचा आशीर्वाद करवीर निवासिनी संपूर्ण महाराष्ट्रावर, तिचा आशीर्वाद देशावर राहावा आणि जनकल्याणाची भावना, सर्वसामान्याच्या उत्कर्षाची आणि जी परंपरा करवीर नगरीची आहे की सर्वांना सामावून घेणं आणि सर्व भक्तांना एकत्र घेऊन जाण्याची परंपरा खऱ्या अर्थानं आई अंबाबाईच्या ह्या दरबारामध्ये आहे. महाराष्ट्राचे लाखो भाविक, देशभरातले लाखो भाविक दर्शनाच्या निमित्तानं पुढच्या नऊ दिवसामध्ये येत असतात. अतिशय योग्य पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आपल्या प्रशासनाच्या वतीने इथं करण्यात आलंय. मी लोकप्रतिनिधी म्हणून आज इथे येत असताना माझे मित्र आणि बंधू सन्माननीय सुजयजी विखे आज योगायोगाने या ठिकाणी आम्ही दोघांनी एकत्र दर्शन घेतलं. महायुती महाराष्ट्रामध्ये काम करते, केंद्रामध्ये काम करते आणि आमची मैत्रीही तितकीच खऱ्या अर्थानं घट्ट आणि ते सत्ता असू दे नसू दे पण तरीसुद्धा राजकारणाच्या पलीकडे जाऊन काही नाती आणि कौटुंबिक संबंध आमचे या ठिकाणी आहेत, घरोबा आहे आणि आई आईच्या दर्शनाला ते आज येत आहेत म्हटल्यानंतर आम्ही सहकुटुंब त्या ठिकाणी आलो आणि मला मनापासूनचा आनंद आहे की महाराष्ट्राला दिशा देणारं नेतृत्व परत एकदा स्थापित झालेलं आहे. केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये एका विचाराचं सरकार आहे. या महालक्ष्मीच्या विकासाच्या आराखड्याच्या संदर्भात सुद्धा महाराष्ट्र शासन अतिशय पॉझिटिव्ह पावलं त्या ठिकाणी टाकते, ज्योतिबाच्या आराखड्याच्या बाबतीत पॉझिटिव्ह पावलं टाकतंय आणि भक्तिभावानं न्हालेल्या ह्या समूहामध्ये आज इथे येण्याचा आणि आईचं दर्शन घेण्याचा पहिल्याच दिवशी योग येणं हे आम्हा सर्वांसाठी भाग्याचं
केलेलं सेलिब्रेशन तुम्ही कसं बघताय? कारण शिवसेना ठाकरे गटाने याला आता आवाज उठवलेला आहे. जो विरोध केला होता तो याच्यासाठीच केला होता.
आहे. प्लेयर्स म्हणजे काही खेळाच्या पट्टीवर असणारे, पण त्यांच्यामध्ये जर विकृत भावना तयार झाली असेल तर सैन्यानं आमचं त्या ठिकाणी त्यांचं बॅटचं उत्तर खऱ्या अर्थानं त्यांच्या राज्य देशामध्ये जाऊन दिलेलं आहे. आमच्या महिला भगिनींनी सिंदुराच्या निमित्तानं जगासमोरचा आपल्या देशाच्या आर्मीचं बळ त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. मॅचवरच काय, कुठल्याही फील्डवर पाकिस्तानना आमचा नाद करावा, आम्ही त्यांना तशाच पद्धतीचं मुंहतोड उत्तर देऊ, हे भारतानं कायमपणे दाखवलंय. आणि कालचा विजय सुद्धा त्याच्यावरची एक चपराक आहे. नुसतं बॅट उलटी करून दाखवून चालत नाही, तर जिथं छातीवर गोळ्या खायच्या तिथेही आम्ही खाऊ आणि जिथं देशाच्या संरक्षणासाठी धारातीर्थ पडू, पण आमच्या देशावर जर आच आली तर त्याला जशास तसं उत्तर देण्याची ताकद भारत देश या ठिकाणी राखतो.
नाही, सर्वात प्रथम तर आपल्या सगळ्यांच्या वतीने महाराष्ट्राच्या तमाम जनतेला नवरात्रीच्या शुभेच्छा.
अ, महालक्ष्मी मातेची प्रचंड कृपा आमच्या विखे पाटील परिवारावर राहिलेली आहे आणि मला आज पहिल्याच दिवशी माझ्या मित्र आणि इथले खासदार धैर्यशील माने यांच्याबरोबर इथे येण्याचा योग आला. उद्या वडील देखील येतील. तर ही एक परंपरा आहे जी आम्ही दरवर्षी जपतोय आणि अनेक वर्षापासून जपत आलेलो आहोत. तर आज येऊन अत्यंत आनंद वाटला आणि मातेचरणी एवढीच प्रार्थना की महाराष्ट्रामध्ये सगळेच जण आनंदात आणि आरोग्यात राहावेत आणि आरोग्य संपन्न महाराष्ट्र असावं अशी प्रार्थना मी मातेचरणी केली. नाही, आता निवडणुकीसाठी आम्ही कधी काही मागत नाही. परमेश्वराने जेवढं दिलं तेवढं समाधानी आहोत आणि आमची महायुती अशीच बळकट राहावं म्हणून आम्ही एकत्रित आलो. <laughs> नाही, हा हा एकट्या कुठल्याही व्यक्तीचं श्रेय नाही. या सगळ्या लढ्यामध्ये जो यश आपल्याला मिळाला याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा राज्याचे माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेबांचा आहे. शेवटी सरकार म्हणून आपण निर्णय घेतो आणि कुणीतरी माध्यम असतं आणि म्हणून त्यांचं माध्यम माननीय विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपण त्याच्यामध्ये यशस्वी झालो. उच्च न्यायालयामध्ये देखील याचिका फेटाळली गेली आणि आता माझी अशीच अपेक्षा आहे की अनेक वर्षापासून जे काही प्रलंबित प्रश्न असतील मराठा समाजाचे ते लवकरात लवकर मार्गी लागावेत, न्यायालयामध्ये पुढे जाऊन ते अटकू नये, हाच प्रयत्न सगळ्यांचा आहे आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की महालक्ष्मी माते कृपेने सगळं काही व्यवस्थित होईल.
गेल्या काही दिवस.
नाही, आता माननीय पडळकर साहेब हे ज्येष्ठ आमदार आहेत, माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी बोललेले आहेत. परवा देखील आमदार रोहित पवारांचा काही व्हिडिओ समोर आला. मला असं वाटतं की अधिकारी वर्ग हा सेवेसाठी असतो आणि आपल्याला काही अडचणी असतील तर एक व्यवस्थित त्यांना समजून सांगून आपल्याला पुढे जावं लागेल. अशा पद्धतीने लोकतांत्रिक प्रक्रिया आणि लोकस्वातंत्र्याचे सगळेच कोणत्याही पक्षाचा व्यक्ती अशा प्रकारे वापर करत असतील तर ते चुकीचं आहे आणि मुख्यमंत्री समर्थ आहे या सगळ्या गोष्टींना सांभाळायला, तर यावर मी काही फार जास्त बोलणं योग्य उचित राहणार नाही.
भारत आणि पाकिस्तान
त्यांना किती सेलिब्रेशन करू ते शेवटी विजय आपलाच झाला. आणि मला असं वाटतं की ही क्रिकेट मॅच आहे, आपण कुठल्याही प्रकारे कुठले मैत्रीपूर्ण संबंध स्थापित करत नाही आणि एक स्पर्धात्मक रचना त्या ठिकाणी केली गेली आणि आपण जो आनंद आहे तो विजयाच्या माध्यमातून दोन्हीही मॅचेसमध्ये आपल्याला मिळाला आणि सगळे देशवासी त्यामध्ये आनंदित आहेत.
बंदुकीप्रमाणे बॅट पकडणे याकडे तुम्ही कसं बघता?
आता तो अगोदर कुठं होता ते पाहावं लागेल, तो काय आतंकवादी होता का काय ते शोध घेऊ आपण त्याचा, आता ते <laughs> आपण पाहूया. पण या सगळ्या निषेधार्थक गोष्ट आहे आणि योग्य ती दखल बी सी सी I आणि वरचे उच्च I C C घेतील अशी माझी अपेक्षा आहे.